नमस्कार मंडळी, Chhaya Home Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत या शेवग्याच्या पाल्यापासून अगदीच पौष्टिक असे धपाटे. अतिशय पौष्टिक असलेले हे हा पाला अतिशय पौष्टिक असतो, कारण या पाल्यापासूनच मोरिंगा पावडर बनवली जाते. तर मो मोरिंगा पावडरचे महत्त्व वेगळं काही सांगायची मला गरज नाही आहे. सर्वांनाच मोरिंगो पावडरचे महत्त्व सर्वांनाच माहिती आहे. तर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन डी आणि सर्व प्रकारचे पोषणतत्व या पाल्यामध्ये आढळते. तर हाडांसाठी, केसांसाठी आणि त्वचेसाठी एकदम पौष्टिक असलेले हे हा पाला आहे. ह्या पाल्याचे सेवन केल्याने आठवड्यातून एकदा ते दोनदा जर या पाल्याचे सेवन केले तर केस गळती आणि त्वचावरती त्वचाचे विकार, केस गळती थांबते आणि हाडे मजबूत होतात आणि आपली प्रतिकारशक्ती एकदम स्ट्रॉंग होते. थालीपीठ बनवून खाऊ शकता किंवा याची मोकळी पण भाजी केली जाते. पण थालीपीठ केल्यामुळे लहानापासून तर मोठे सर्वजण आवडीने खातील आणि त्यांना समजणारही नाही आपण थालीपीठ कशाचे केले आहेत. तर चला मग आज आपण या पौष्टिक पाल्याचे धपाटे बनवूयात अगदी सोप्या पद्धतीत. प्रथम हा पाला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हा पाला हा पाला शेतातून शेतातल्या झाडाचा काढून आणलेला आहे. तर झाडावरती थोडी धूळ असते, त्यामुळे आपल्याला हा पाला धुवून घ्यायचा आहे. ही डोळे त्यासाठी प्रथम मी एक वाटी टाकले आणि त्यानंतर ही दुसरी वाटी टाकत आहे. तर पाहू शकता मी तीन वाट्या ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. आपल्याला दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. तीन वाटी ज्वारीचे पीठ आणि दोन वाटी गव्हाचे पीठ आपल्याला घ्यायचे आहे. आणि त्यानंतर भरपूरसं आपण धुवून घेतलेला हा शेवग्याच्या शेंगाचा पाला घालत आहोत.
तुम्ही जितका घालता येईल तितका घालू शकता. जेवढा जास्त घालाल तेवढी आपल्याला आपल्या शरीरासाठी फायदेच फायदे आहेत या पाल्यापासून. त्यानंतर लसणची पेस्ट घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. नंतर हळद पावडर घालणार आहोत. तर चवीनुसार तिखट घालणार आहोत. तुम्हाला जेवढं स्पायसी आवडेल तेवढं तुम्ही तिखट घालू शकता. त्यानंतर आपण घालणार आहोत दोन चमचे तीळ आणि अशा प्रकारे सर्व हाताने मिक्स करणार आहोत. शेवग्याच्या शेंगाच्या पालाचे धपाटे तर पौष्टिक तर आहेतच आहे, पण त्या व्यतिरिक्त चवी चवदार पण आहेत. आपल्या जिभेची चव वाढवणारे पण आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी थोडे थोडे पाणी घालत हे आपले पीठ मळून घेणार आहे. हे पहा, आपला आपले पीठ मळून झाले आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला छानपैकी घट्ट मळून घ्यायचे आहे. आपले पीठ मळून झाले आहे. तर आपल्याला ह्या पिठाला पाच ते दहा मिनिटं रेस्ट द्यायचे आहे आणि त्यानंतर लगेच आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. आणि याच पिठापासून आपण पुऱ्या पण करू शकतो. थालीपीठ म्हणा, धपाटे म्हणा, काही प्रॉब्लेम नाही, एकच आहे. तर दहा मिनिटं झाले आहेत आपले पीठ रेस्ट होऊन. तर आपण आता धपाटे करून घेऊयात. हे पहा, आपण थालीपीठ करणार आहोत. आपले पीठ पण रेडी झाले आहे दहा मिनिटं भिजून. आणि आपल्याला थालीपीठ किंवा धपाटे करण्यासाठी असा हा आपला कपडा घ्यायचा आहे ओला करून. या कपड्यावर आपल्याला थोडं पाणी लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले धपाटे खाली चिटकणार नाही, अगदीच अलगद निघतील. आणि तवा आपल्याला प्रीहीट करण्यासाठी ठेवायचा आहे. जर तवा तापला नाही तर आपले धपाटे तव्याला चिटकण्याची भीती असते, त्यामुळे तवा हा अगोदर तापायला ठेवायचा आणि धपाटे करायला सुरू करायचं. हे पहा, यावर आपण पाणी थापून घेतले आहे आणि त्यानंतर आपला तुम्ही धपाटे करू शकता. लहान मोठे जर तुम्ही पीठ घेतले तर लहान मोठे होऊ शकतात. तर मी या मध्यम आकाराचे करत आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ते थापून घ्यायचे आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले धपाटे छान भाजल्या जातील. तर आपले हे थापून रेडी झाले आहे. तर आपण हे आता तव्यावर शेकण्यासाठी घालणार आहोत. तर आपण पाहू शकता आपला तवा पण छानपैकी तापला गेला आहे. त्यावर आपल्याला असे तेल सोडून घ्यायचे आहे. त्यानंतर असा हे पहा, असा त-, कपडा अलगद उचलून तर पाहू शकता की अलगद आपला कपडा निघाला आहे. यावर थोडे आपण पाणी घालणार आहोत. दोन मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून वरची साईड आपली छान शिजली जाईल. हे पहा, अगदी एक मिनिट आपल्याला झाकून ठेवायचे आहे, त्यामुळे आपल्या धपाटेवरचे थोडे शिजले जाते. आणि अशा प्रकारे तेल सोडून घ्यायचे आहे. हे पहिलं धपाटे आहे, त्यामुळे आपल्याला साईडने थोडं जास्त तेल सोडायचं आहे आणि त्यानंतर आपण जेव्हा धपाटे करणार आहोत त्यानंतर आपल्याला कमी तेल लागणार आहे. पाहू शकता अगदी अलगद तव्यापासून हे वेगळे होतात. तर आपल्याला दोन्ही साईडनी छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे आपले खरपूस भाजल्यामुळे छानपैकी या धपाट्याला चव येते. तर पाहू शकता किती मस्त असा कलर आला आहे आपल्या धपा, धपाट्यांना. अगदी दोन्ही साईडनी पण मी खरपूस भाजून घेत आहे. तर आपले हे रेडी झाले आहे धपाटे. तर मी हे धपाटे काढून घेत आहे. तर अशाच प्रकारे आता मी दुसरे धपाटे पण भाजून घेत आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, वेळ लागणार नाही. तुम्ही जर पूर्वतयारी तयारी केली तर अगदीच दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तुम्ही अशा प्रकारचे धपाटे मुलांना डब्यामध्ये किंवा ऑफिसमध्ये डब्यासाठी एकदम उत्तम रेसिपी आहे. त्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळचं हलकं फुलकं जर काही खायची इच्छा असेल तर तुम्ही संध्याकाळच्या जेवणातही अशा प्रकारचे धपाटे करू शकता. पाहू शकता किती मस्त असा कलर आला आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे माझे प्रत्येक
व्हिडिओचे.
नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा आणि असे छान छान पौष्टिक रेसिपी मी तुम्हाला घेऊन येईल. हे पहा, अशा प्रकारे सर्व थालीपीठ मी करून घेतले आहेत. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.